मनु आणि ही तिचा चिनू आणि मीनू. नमस्कार सगळ्यांना. कसे झालं का जेवण? झाली का कामं? कशी आमची चिनू मिनू झोपलीत बघा. मनु बघा कशी बोलती. मनु, ए मनु, झोपली का ग तू? झोपली? तुला झोप लागली? चिनू मनू झोपू देत नाहीत का तुझी? चुनमुन, चुनमुन नाव ठेवायचं का तुझ्या पिल्लांचं? हां, चुनमुन नाव ठेवायचं म्हणू? ही झोपलं का? ही जाग आहे, जाग आहे, ही जाग आहे, ही जाग आहे. कसं नाटक करते बघ, बघ कसं नाटकं करते. जाग आहे का बघ, तो तो कसं जाग आहे, तो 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 कसे नखरे करते. चिनू मनू, हां चिनू मनू झोपली तुझी. चिनू मनू, मनू चिनू मनू झोपली. हिला आमच्या चिनूला ना, आमच्या मनूला ना ना कुरकुरे आवडतात, वेपर्स आवडतात, पापड्या आवडतात. तुमच्या मनूला काय आवडतं? बघा हे कसं झोपले बघा, तेव्हा का मधून बघतंय, तेव्हा का डोळे उघडून बघत बसतंय. हो का असं असं झोपतंय, अर्धे डोळे उघडे ठेवून. तुमचे चिनू मनू कसे आहेत सांगा. लाईक करा, जरा सबस्क्राईब करत जावा, जरा वाढू द्या आमचे. तुम्हाला वाटतं का आम्ही पुढं जाईल म्हणून? तुम्हाला पुढं झालेलं आवडत नाही का? आम्ही पण करतो धडाधड लाईक, सबस्क्राईब, कमेंट. तुम्ही पण करा. छान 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 व्हिडिओ बघत चला, बघत चला. छान वाटतो व्हिडिओ पाहायला. बघा बघा बघा, तो का ती चिनू हल्ला, चिनू हल्ला. चिनू आहे का चिनू आहे का मनू आहे अजून काय एवढं समजलं नाही आम्हाला. पण ही मनू आहे हो का, ही त्यांची आई. मनू, ए मनू, हां बघा बोलली. आणि ती चुनमुन, चुनमुन, चुनमुन नाव ठेवले दोघांचं पण, चुन आणि मुन, चुन आणि मुन. कसं वाटलं तुम्हाला चुन आणि मुन? ए मनू, तुला छान वाटलं का ग? तुला आवडलं का नाव? चुनमनचं नाव आवडलं? चुनमुन कशी वाटली बघा बरं. इल्ल्या व्हिडिओ बघा, झाकून घेऊन बसली तो का, लपवून बसली अशी पिल्लं, झोपली त्यांच्या अंगावर. व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा छान वाटल्यास.